नमस्कार. तेवीस फेब्रुवारीची yawal शहर आणि तालुक्यातील कृषी अभियांत्रिकी शाखेतील विद्यार्थ्यांची महात्मा फुले कृषी vidyapith rahuri येथे सुरू असलेल्या आंदोलनाची विशेष बातमी. yawal शहर आणि तालुक्यातील कृषी अभियांत्रिकी शाखेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी गेल्या पंचवीस जानेवारीपासून महात्मा फुले कृषी vidyapith rahuri, तालुका अहमदनगर येथे आंदोलन सुरू केले आहे. या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाकडे लोकप्रतिनिधीसह अधिकाऱ्यांनी पुरती पाठ फिरवल्याचे निदर्शनास येत आहे. काही जणांनी औपचारिक पद्धतीने त्यांच्या भेटी घेतल्या, मात्र त्यांच्या मागण्यासंदर्भात त्यांच्याशी कोणीच चर्चा करायला तयार नाही किंवा कुठलाच निर्णय घ्यायला तयार नाही. या विद्यार्थ्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने अकरा February दोन हजार बावीस रोजी महाराष्ट्र कृषी सेवा मुख्य परीक्षेचा जो नवीन अभ्यासक्रम तयार केला आहे, त्यामध्ये कृषी अभियांत्रिकी शाखेच्या पदवीला एकूण चारशे गुणांपैकी फक्त सोळा गुण देण्यात आले आहेत आणि या अभ्यासक्रमाआधारे पहिली एकूण दोनशे तीन गट अ व ब पदासाठी महाराष्ट्र कृषी सेवा मुख्य परीक्षा दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी घेतली असून याची मुख्य परीक्षा घेण्याचे दिनांक सोळा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी नियोजित आहे. या अन्यायकारक धोरणामुळे कृषी अभियांत्रिकी शाखेच्या पदवीच्या उमेदवारांवर खूप मोठ्या प्रमाणावर अन्याय झाला असून समान नैसर्गिक संधीच्या तत्वाचे उल्लंघन झाले आहे. कृषी अभियांत्रिकी पदवीधारकांवर कृषी सेवा मुख्य परीक्षा नवीन अभ्यासक्रमामुळे अन्याय होत असल्याने हे अन्यायकारक धोरण तात्काळ थांबवावे आणि या दोन्ही परीक्षेला तात्काळ स्थगिती द्यावी अशी त्यांची मागणी आहे. त्याचप्रमाणे राज्यामध्ये कृषी अभियांत्रिकी शाखेसाठी स्वतंत्र संचालनालय स्थापन करावे ही मागणी असून मृद व जलसंधारण विभागामध्ये कृषी अभियांत्रिकीच्या शाखेच्या उमेदवारांची भरती करावी अशी देखील मागणी आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणाऱ्या राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस पासून इतर शाखेच्या वैकल्पिक विषयाप्रमाणे कृषी अभियांत्रिकी शाखेचा वैकल्पिक विषय समाविष्ट करण्यात यावा अशी त्यांची मागणी आहे. तेव्हा या सर्व मागण्यांसाठी या विद्यार्थ्यांनी पंचवीस जानेवारीपासून आंदोलन सुरू केले असून या आंदोलकांना अधिकारी काही लोकप्रतिनिधींनी भेटी दिल्या, मात्र या मागण्यांसंदर्भात तोडगा काढायला राज्य सरकार तयार नाहीये. जोपर्यंत राज्य सरकार तोडगा काढणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील अशी भूमिका या विद्यार्थ्यांनी घेतली आहे.
अकरा February दोन हजार बावीस रोजी आमले अशी समजणं की आपला सिलेबस बदली जायले सिलेबस बदली जायले त्यानंतर ती को जी कॉपी देखी त्या माशी दाखाय ना की वैकल्पिक विषय जो होता ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग आणि कृषी सायन्स या दोन विषयसनं वेगळं नाही ठेवताच तर एकत्र कर दिला आणि एकत्र करानंतर सोळा मार्क सोळा मार्कन करता फक्त आमना कृषी अभियांत्रिकी ठेलचे तर तो सोळा मार्कन करता कृषी अभियांत्रिकी ठेवा म्हणजे यांना अर्थ माहीत का काय शे चार वर्षांनी डिग्री करता फक्त सोळा मार्क तर सोळा मार्क नंतर आम्ही जो आंदोलन कर आंदोलन करायला बी आमला टाईम भेटणार नाही लगेच चार पाच दिवस मग ॲड पण नाही आंदोलन कर आंदोलनाला मग आमले काहीच फायदा होणार नाही उलट आंदोलनाला फायदा अशा होईना आमले की लोकसेवा आयोगनी राज्यपाल अशी पद्धत धाड की आम्ही काबर सिलेबस बदला आणि आम्ही काबर त्यासना वैकल्पिक विषय काढ टाका कोणा कृषी अभियंत्रण की त्यासना जागा जास्त होत्यात ती की त्यासली जास्त जागा भेटी जायत. अरे मला एक सांगा तर आमच्या कॉलेजेस कमी आमना स्टुडंट कमी ते आमना जागा कसं काय जास्त महाराष्ट्र कृषी सेवा मा बरं का. तर आम्ही रेकॉर्डनुसार काढत ते आमना फक्त दोन पॉईंट पंचेचाळीस टक्के जागा फक्त आमना कृषी अभियांत्रिकीतना लोकच नशेत तरी बी ते आम्हाला कोणताही प्रकारनं काय ऐकायला तयार नाही शेत. अन्याय म्हणजे अन्याय विराना बाकी काही नाही. तर त्यानंतर त्याची दुसरी गोष्ट अशी सांगी की तुम्हावर जर खरा अन्याय होईल पहिल्या आंदोलनानुसार तर आम्ही नक्की तुम्हाला विचार करतो आणि पहिली जी मेन्स होईल त्या मेन्सना आधारवर ज्या पोऱ्या निवड होईल तुम्हाला कृषी अभियांत्रिणा ते त्या त्यानावर ॲनालिसिस करीन आम्ही वापस आपला सिलेबसमा बदल करणार आहे किंवा ज्या गोष्टींना बदल करणार आहे त्यावर आम्ही नक्की उपाययोजना सुचू. पण त्याची काहीच होईना नाही त्यासनी मेन्सना रिझल्ट सुद्धा येऊ दिला नाही लगेच त्यासनी दुसरी ॲड टाकी प्रिलिमली टाकी पोऱ्या प्रिलिमला स्वतःना डिप्रेशन मारा राहणार त्यासना काही प्रिलिम निघी नाही राहणार त्यातले माहिती आपलं भविष्य काही नाही सरकार कोणत्याही प्रकारची बात ऐकी नाही राहणार ते त्या पोऱ्या तरी काय करणार आहेत. हा आमना दुसऱ्यांदा आंदोलन राहणार म्हणजे पूर्ण वर्षभर पोरा फक्त आंदोलन मागे राहणार पोऱ्या पोऱ्या काय टाइमपास करायला येईल नाही पोऱ्यासना बी अभ्यास भविष्य घरास पण डिप्रेशन आहेत की चार वर्ष डिग्री करीन सुद्धा आम्ही सुद्धा शेतकरी पोऱ्यात अशी थोडी की कृषी सायन्सना पोऱ्या या शेतकरी शेत आणि कृषी अभियंत्रणा पोऱ्या या काही बिझनेसमॅन शेत आमले पैसा खर्च करीन टाइम खर्च करीन आमले फॅमिलीले सब आता इकॉनॉमिकल प्रॉब्लेम राहणार आमले काहीतरी भविष्य पाहिजे. प्रत्येक स्वप्न रास की आम्ही पण कृषी कृषी सेवा किंवा सरकारी नोकरी करतो पण त्या अशा म्हणतात की आता तुम्ही सरकारी नोकरी करू नका तुम्ही दुसरा एखादा वैकल्पिक विषय काढा आणि दुसरा बिझनेस करा किंवा कंपनीमध्ये जा. का बरं आम्ही कंपनीमध्ये होत आमना पोरे बी जातच कंपनीमध्ये काही बडाच कंपनीमध्ये जावा नका चार पाच लोक गेले तरी अधिकारी वनस्य आणि त्यातलं सिस्टम सांभाळण्याची इच्छा शे नीट दख ते आमला डॉक्युमेंट जर काढत ते ते आपल्या ज्या काही स्कीम चालू आहे सध्या मला एक सांगा सध्या ट्रॅक्टर ट्रॅक्टर नावेस काही बी काही कराय ना ट्रॅक्टर टिलर पॉवर टिलर जे काही शे मला सांगा फवारान फवारान ते काही जे करान गरज रास ते वै फवारा फवारा दुकानं जास्त आहेत फर्टिलायझर जास्त आहे ते बडातले माहीत शे त्यातना करता शे सिस्टम मला लोक तो काही विषय नाही शे. पण मला सांगा आज ट्रॅक्टरनी गरज कुठे लागावी पॉवर टिलरनी गरज कुठे लागावचे त्या गरज कोण कोण करस ते आमले करतस त्या रास्त कृषी अभियंता. आणि आज मला सांगा एवढं सगळं मशीननी गरज लागीस नाही पॉलिहाऊसनी गरज लागस कशा कशाने गरज लागस ग्रीन हाऊसनी गरज लागस what water conservation आपलं पाट पाणलोट क्षेत्र नीट करणं पडतं आपले पाणी अडवणं पडस पाणी जिरवणं पडस विहिरीसनी क्षमता दखणी पडस हाही पाणीनी लेवल वाढवणी पडस या बटा कामे करस ॲग्रिकल्चर इंजिनियर. आणि आज त्यांना सिलेबस फक्त सोळा टक्के सोळा मार्कवर ठी द्यायचे आणि सोळा मार्कवर अशी नाही ठी द्यायचे जे काय व्हायचे ते पण पूर्णपणे डॉक्युमेंटली व्हायचे ते अशी काय अंदाजे करेल अशी बी नाही पूर्णपणे एक मोनोपॉली करून प्लॅन करी द्यायचे. एक वर्ष आम्ही असंच बसेल नाही दाडे कृपया सरकारने आम्हाला ऐकावं आणि या ज्या आपण योजना दाखवा, योजना चेक कर दाखवा एकदा. फक्त साठ टक्के योजना ह्या फक्त कृषी अभियांत्रिकी म्हणजे ॲग्रिकल्चर इंजिनियर हाताळू शकतात अशा योजना तयार व्हायला आहेत. त्या योजना करता जवळपास पाच करोडपेक्षा जास्त रुपया इन करोड तो कोण वापरा ना सध्या की ज्या कृषी अभियंता नाही शेत, ज्या ॲग्रिकल्चर इंजिनियर नाही शेत. आजूबाजूला राज्यसमा जाईन दाखा ॲग्रिकल्चर इंजिनियर पोस्ट तयार राहणार, त्यासना ते शेती आपल्यापेक्षा कमी शे. मग आज आपले काही गरज नाही का शेतीने? आज आपले ट्रॅक्टर मेकॅनायझेशन गरज नाही शे का? आज आपला गरीब शेतकऱ्यातले जे काही आपलं ड्रेनेज प्रॉब्लेम आहे, जे काही आपलं पाणी भरीत असो वावरेसमा, त्यासनी काही काढान गरज नाही शे का? ते फर्टिलायझरवर निघत नाही, ते फवारासवर निघत नाही, त्यांना सॉईल कन्झर्वेशन करणं पडस. आज महाराष्ट्राला शेतकरीला फक्त निधी दिला जातो की तुम तुमले कर्जमाफी दिली शे, जावा मजा मारा. वापस तीच परिस्थिती, दरवेळेस अवकाळी पाऊस पडाना, कोणत्याही प्रकारचं वॉटर शेड आणि पाणलोट क्षेत्राने प्लॅनिंग होत नाही, तशाच गटारी होतात, तशाच पाणी येत जमावस, एखादा तलाव बरस आणि बज शेतीमा बड फर्टिलायझर वाईज असन, समजा पडा फवारा वाईज जातस, कोणत्याही प्रकारचं पीक येत नाही. एक द एक टाइम अशी आहे की आपल्या आधी फक्त कंपनी टाकण्या पडील शेती पूर्णपणे निघी जाई, सगळं कोरड होई जाई, सलाईन सॉईल होई जाई, कोणलेच काही कशाने पडेल नाही आहे. कृपया एकदा आपल्या मान्य मुख्यमंत्र्यांनी, मान्य राज्यपालांनी एकदा दाखावं, आमना पोराले भेटावं आणि प्लीज यावर लवकर चर्चा कर, त्याशिवाय आम्ही उठवत नाही अजिबात.